धुळे एमआयडीसी मोहाडी येथे लाल मसाल्यामध्ये विषारी रंग आणि केमिकल्सची भेसळ. धुळे एमआयडीसी मोहाडी येथे लाल मसाल्यामध्ये विषारी रंग आणि केमिकल्सची मोठ्या प्रमाणात भेसळ केली जात असल्याचे धक्कादायक प्रकरण उघडकीस आले आहे. या प्रकरणी धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने तपासाला सुरुवात केली आहे. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांनी देखील घटनास्थळी भेट देऊन सविस्तर पाहणी केली आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली होती की एमआयडीसीतील एका मसाले निर्मितीच्या कंपनीत लाल मसाल्यामध्ये हानिकारक रंग आणि केमिकल्सची भेसळ केली जात आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी कंपनीवर छापा टाकला. छाप्यात पोलिसांना कंपनीतून विषारी रंग आणि केमिकल्स सापडले. तसेच लाल मसाल्याच्या पिशव्यांवरही यावेळी आढळून आले. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयित व्यक्तींकडे तपास देखील केला आहे. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता पोलिसांनी या प्रकरणाची अधिक तपासणी फूड अँड ड्रग्ज विभागाकडे सोपवली आहे. फूड अँड ड्रग्ज विभागाचे अधिकारी कंपनीतून नमुने घेऊन त्यांची तपासणी करत आहेत. तपासणी अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.